जय हरी. कसे आहे सगळेजण, मजेत का? तर मी बघा आता आले शेतामध्ये. तर हे बघा आता हे अद्रकीचं शेत आहे आणि त्याच्यात मिरच्या आहे हिरव्यागार. मिरचीचे पण भरपूर तोडे झाले आणि आता अद्रक पूर्ण असं वाळल्यावानी झालेलं आहे. तर माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते मी तुमचं. ना व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे आता दिवसभर ऊन खूप पड राहतं आणि मग शेतात येणं नाही होत. तर मग आता आलोय, तर मग म्हटलं मग चला तुम्हाला मी आम्ही अद्रकीमधलं आम्ही गबळ काढलं, बिलाईत काढलं, खूप बिलाईत झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते.
खुरपं तिकडूनच काय हो?
आणि त्याच्यानंतर डाळिंब लावलेले याच्यामध्ये.
आपण इकडूनच घेतला का नाही लहान लेकरं? हा, तिकडून घ्यायचं.
चल घेऊ कोणते तरी. तर बघा मी तुम्हाला डाळिंब दाखवते. आणि ऊनच रानात नाही आता येत ना, तर काही दाखवता नाही येत. मग आता म्हणजे 4 वाजले तर आलतो रानामध्ये ना, मग म्हटलं चला मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा ही डाळिंब आहे, ही डाळिंब याच्यामध्ये शिफ्ट केलेली आहे आम्ही. म्हणजे याच्यात आता नवीन लागवड केली डाळिंबाची. आणि इकडं या अद्रकीत बघा हे असं बिलाईत झालेलं आहे, पाहते किती काटे त्याला आणि ते हातात पण नाही धरा वाटत. तर मग असे थोडेसे पंजे घालून घेतले आणि आणि खुरपेनी थोडंसं वडून घ्यायचं, पाय द्यायचा आणि वडायचं, मग ते हाताला पण टोचत नाही. आणि त्याच्यानंतर <coughs> मिरचे झाडं बघा केवढले वाढलेले, हिरवी हिरवीगार, कितकं डफळलेले. मग आमचं 2 दिवसापासून आलंच ना, आल्यामध्ये आलंच नाही ना, तर मग काही दाखवता नाही आलं. आणि इकडे बघा हिचे चालले पंजे घालायचं काम. आणि मी सऱ्या कसे चकपेक केल्या तुम्हाला दाखवतो आम्ही. हे बघा हे पाला आपले कंद जेवढे उघडे पडेल राहते ना, तर ते मग आम्ही ना जो अद्रकीचाच ती नको घेऊ, मग पाणी दिलेलं आहे डाळिंबाला.
नाही, ही सरी लय वल्ली दिसते हो.
आणि याच्यानंतर ते पाला वाळेला होता ना अद्रकीचा पूर्ण आल्याचा, तर तो पाला आम्ही ना पूर्ण कसा टाकला मी तुम्हाला दाखवते. आणि ह्या असं सऱ्या एकदम मोकळ्या केल्या आम्ही. आणि पाला एवढा त्या बेडवर झाकून म्हणजे झाकवले, ते आलं होतं आपलं, ते आल्याचे कंद आहे ना एवढे झाकून टाकले बघा. आणि इकडं चाललंय आता. आणि तुम्हाला थोडंसं बॅक कॅमेऱ्याने दाखवत म्हणजे तुम्हाला स्पष्ट दिसन. बघा हे खुरपे आणलेले आम्ही, मग यांना तसे का. आणि हे बघा असे बिलई ते हे वाळल्यावर इतकं टोचतं ना, लई टोचतं. आणि इकडं बघा चाललंय आपलं आणि त्यात कुठं मुडं गवत आहे ते पण काढून घ्यायचं. असं काढितो आम्ही. त्यावर बेडवर झाकण टाकायचं, कारण की आपल्याकडून मग ते झाकून पाणी द्यायला राहतं ना, तर ते पाणी पण उडत नाही उन्हाने आणि त्याच्या खाली वल्ल राहतं. बघा असं प्रत्येक शेतकऱ्याला आमची म्हणजे माझं असं म्हणणं आहे का सगळ्यांनी बी असंच करावं, कारण की ना ती बेडवर ते कंद आपले उघडे असतात ना, तर ते झाकायचं जर काम केलं ना तर पाणी कमी लागतं आणि कंद पण उन्हाने विदळत नाही, म्हणून मग आम्ही हे झाकण टाकलं त्यावर. आणि हे बघा असं पसरेल इकडं तिकडं एकदम विचित्र. आणि हे बिलाईत बघा तुम्ही किती आहे, त्याला फार फुलं यायला लागले. आणि हे फुलाच्या याच्यामध्ये काढलं तर बरं, नाही तर कितकं बी उत्पन्न होईन याच्यामध्ये. पाय पूर्ण सरी बिलाईत आणि गच्च भरलेली. इकडे बघा, आणि इकडलं काढलेलं आहे तर साऱ्या चांगल्या दिसत्या, आणि इकडले हे राहिलेलं एवढंच राहिलेलं आहे रान. तर एवढं करायचं आहे आम्हाला आज आता, म्हणजे जेवढं होईल तेवढं 3 साऱ्या 4 साऱ्या दररोजच्या थोडं थोडं उन्हाचं करतो आम्ही, कारण की उन्हाचं पण काळजी घ्यावं लागते ना. तुम्ही पण उन्हाची काळजी घ्या, कारण की प्रत्येक शेतकऱ्याचे काही ना काही थोडे लहान मोठे लहान मोठे कामं चालूच असतात शेतीमध्ये. आणि उन्हापासून थोडंसं सावध राहायचं नाही का. मिरचीचे झाड आहे बघा, त्याला लाल काही हिरव्या काही तोडल्या, पण काही आहे अजून घरी खायला मिरची लागते म्हणून ठेवलेले काही झाडं. आणि डाळिंबाच्या झाडांनी पण चांगली ग्रोथ केली बरं का. या आल्यामध्ये आम्ही नवीन बाग शिफ्ट केला ना आता, पहिला जुना बाग आहे त्यानंतर ह्यो मग. आणि अशा सऱ्या किती मस्त दिसत्या बरं. बेडवर पूर्ण झाकण टाकून दिलं, त्याच पाल्याचं आवरण. तर तुम्ही कसं करताय शेवटच्या स्टेपला? तर आता अद्रक आपली पूर्ण पक्की झालेली आहे आणि आता ती खाली पण एकदम मस्त झालेली आहे. तर आपण एक डेमो म्हणून मी तुम्हाला थोडंसं उकरून दाखवू का आपली अद्रक पोचली का नाही म्हणून. तर बघा हे अशी कंद आहे, हे बघा, हे बघा अशी कंद आहे, खोलवर आहे कारण की ते हाताने पण निघत नाही एवढे. बघा अशी कंद आहे आणि आम्ही अजूनपर्यंत काढलेली नाही, कारण की पूर्ण पोषण झालेलं आहे तिचंवालं. आणि तिला आता आहे ना थोडंसं पाणी पाणी चालू आहे. माती बघा एकदम वल्ली आहे, कारण की 1 तासापूर्वी इथं ठिबक चालू होतं.
अशी झाकून टाकायची आणि पाला याच्यावर असं मस्त. तर तुम्ही कसे करा, आमची ही अशी शेवटची स्टेप जर आवडली तुम्हाला तर प्लीज लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू नवीन छान अशा व्हिडिओमध्ये दुसऱ्या नवीन काहीतरी. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर चला बाय.